घेतलेली ही सर्वसामान्य जनता वर्सेस धनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि ज्यावेळेस सर्वसामान्य जनता एखादी निवडणूक हातात घेतं त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, परिवर्तन हे अटळ असतं. काल परवापासून आता लक्ष्मीचं दर्शन चालू आहे. कुछ भी करो कुछ नहीं होता. आता लोकच बदललेत, प्रत्येकाच्या मनामनात आणि प्रत्येकाच्या घराघरात फक्त तुतारीच वाजती. अरे आज विकासावर बोलणं अपेक्षित होत. आता काल उद्या परवा काहीतरी आपल्याकडे नगरला तर रॅली आहे युपीच्या मुख्यमंत्र्यांची. त्यांना मी एक सांगू इच्छितो, माझ्याकडे हाकेच्या अंतरावर सुपा MIDC आहे. ती MIDC Pawar साहेबांनी शुभारंभ केला. त्या MIDCत निम्मे कामगार तर युपीचे ना, आम्हीच त्यांना संरक्षण देतो. जाऊ दे, आले बिचारे पोट भरायला. तिकडलं डेव्हलपमेंटवर बोला, इकडे चाललेत कुठं? हा, आज ही निवडणूक सगळ्यात महत्वाची. तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, ही कशासाठी? आज हुकुमशाहीच्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. आज या राज्यामध्ये 2019ला आम्ही आमदार झाल्यानंतर सत्तांतरण पाहिले. कशाचं प्रतीक आहे? फक्त ईडी सारखी आणि CBI सारख्या एजन्सीचा वापर करायचा आणि या राज्याला अस्थिर ठेवण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलेलं आहे. अरे शिवसेनेसारखा पक्ष जो अखंडितपणे हिंदुत्वाचा नारा देणारा पक्ष, त्यांनी हा पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पाडली. अरे या वयात आदरणीय पवार साहेबांना तुम्ही दुःख दिलं, बाळासाहेबांना सुद्धा स्वर्गात तुम्ही दुःख दिलं. ही जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही, तुम्हाला खड्ड्यात घातल्याशिवाय ही जनता थांबणार नाही या ठिकाणी सांगतो. अरे आमच्या श्रीगोंदा तालुक्याचा आज ज्वलंत प्रश्न येतो म्हणजे पाण्याचा. माझ्या श्रीगोंदा तालुक्यातला माझा प्रत्येक शेतकरी काबाड कष्ट करतो आणि त्याची एकाच अपेक्षा असती, कुकडीचं पाणी मिळालं पाहिजे, गोडचं पाणी मिळालं पाहिजे, विसापूरचं पाणी मिळालं पाहिजे. मी पण तुम्हाला एक शब्द देतो, आपला शब्द म्हणजे खोटा नसतो हा. निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. अरे ज्याच्यात पाणी आहे ना तोच तुम्हाला पाणी देऊ शकतो, तुम्ही काळजी करू नका. आता सांगितलं रोहितदादांनी सांगितलं पाण्याची काळजी करू नका, आम्ही पाणी असल्यानंतर काय कोण पाणी सोडित नाही तुम्हाला. अरे नाईक कॅनलवर येऊन झोपलो ना, ज्याला नाव बदलून ठेवीन तो माझ्या शेतकऱ्यांना पाणी देईन. आपण रोडवरला माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे ना. यात्रा काढली तर मंदिरात झोपलो, सभा मंडपात झोपलो. अरे शेवट माझं नातं हे सर्वसामान्य लोकांशी आहे, सर्वसामान्य लोकांशी माझं नातं आहे. सिंचन भवन सुद्धा अहमदनगरला आणण्याचं काम करणार आपण. काय तुम्ही काळजी करू नका. आपण एक ध्येयवेडा माणूस आहे, हटके माणूस आहे.
आणि आपली ओळख म्हणजे काम करणारा माणूस म्हणून ओळख निर्माण झाली, यांच्यासारखी ओळख नाही आपली. त्यामुळं निश्चित या मतदारसंघाला कधी पाणी कमी पडणार नाही ही या ठिकाणी जबाबदारी घेतो. आणि साखळाईच्या बाबत, अरे साखळाईच्या बाबत अनेक लोकांनी तुमच्याकडून मतं घेतले, अनेक लोकांनी तुम्हाला फसवलं. 50 वर्ष झालं निवडणूक आल्यानंतर फक्त साखळाईचा मुद्दा काढला जातो आणि तुम्हाला खोटे आश्वासने दिले जातात. आणि याच खोटारडे कुटुंबाचं एक उदाहरण सांगतो, हे दाखवा रे जरा क्लिप.
तर त्या ठिकाणी अहोरात्र काम करून दिलेला एक एक शब्द पाळेल.
क्या हुआ तेरा वादा,
पुढे ते साखळाईचं
5 वर्षामध्ये जर नगर तालुक्यामध्ये मी पाणी आणलं नाही तर मी पुढच्या निवडणुकीला उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरणार नाही.
वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन।
बघा, खोटारडे काय म्हणले, साखळाईचं पाणी आणलं नाही तर फॉर्मच भरणार नाही. आपण त्याच्यातला नाही हा. अरे कसं पाणी नाही आणायचं, थोरात साहेब आहे मार्गदर्शन करायला. ए तू काळजी करू नको. रोहित दादाला विचारा माझा अनुभव एकदा. साखळीची एकदा आमच्या त्या कालवा सल्लागार समितीची मीटिंग चालू झाली आणि सगळ्यांनी आता तिथं पार आंबेगाव, जुन्नर, इकडे पलीकडे रोहित दादा, करमाळ्याला संजय शिंदे, सगळ्यांची मीटिंग झाली आणि मला विचारलं तुझं काय? म्हणलं मला काय एवढं कळत नाही गड्या, म्हणलं तुमचं वाहू द्या, सगळं झालं. म्हणलं मला एकच कळत आहे, कॅनल माझ्या हद्दीतून जातोय, नाही माझ्या लोकांना पाणी मिळालं हे ब्लास्टच करून टाकीन. म्हणलं याचा सोयी लावा, तसे काळजी करू नका तुम्ही, आम्ही पाणी देणारे माणसं 100% तुम्हाला पाणी कमी पडणार नाही. कारण या तालुक्याचं आणि माझं वेगळं नातं आहे. या तालुक्यात माझा जन्म झालेला आहे, खरातवाडी पिंपळगाव पिसामध्ये या तालुक्यात माझा जन्म झालेला आहे. त्यामुळे ज्या तालुक्यामध्ये जन्म झाला त्या तालुक्यासाठी काहीतरी करण्याची आज ही वेळ आलेली आहे. त्यामुळे तुमचे आशीर्वाद मला द्या, तुम्हाला अभिमान वाटण असं काम करून दाखीन, अभिमान वाटण असं काम करून दाखीन. आणि सगळ्यांना सांगतो, अभिनय तो कभी नाही, अभिनय तो कभी नाही. त्यामुळं माझं तुम्हाला एक वाक्य आहे, तुम मुझे 5 दिन दे दो. सुभाषचंद्र बोसांचं काय वाक्य होतं? तुम मुझे खून दो, मैं तुम्हें. आपलं पण वाक्य आहे, तुम मुझे 5 दिन दे दो, मैं आपको 5 बरस दूंगा आपका सिपाही होकर. 5 वर्ष तुम्हाला देईन, हेच या ठिकाणी सांगतो. आणि आपलं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी अशी काय वाजली पाहिजे.
तो आवाज कुठे गेला पाहिजे? दिल्लीचे जे हुकुमशाह बसलेले त्यांच्या कानटाळ्या फुटल्या पाहिजे, असाच या ठिकाणी आवाज गेला पाहिजे. आणि श्रीगोंदाकरांना आम्ही जाता जाता धन्यवाद देतो. या ठिकाणी मी अनेक सभा पाहिल्या, पण बिगर खुर्चीची सभा ही या ठिकाणी पाहायला मिळते. आणि यावरून मला हे लक्षात येतं, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य देणारा जो कुठला तालुका असेल तो म्हणजे श्रीगोंदा असेल. रोहितदादाची आमची पैन लागलेली आहे. ज्या तालुक्यात सगळ्यात जास्त मताधिक्य त्या ठिकाणी विजयी सभा होणार आहे, हे या ठिकाणी सांगतो. आणि ती पैन तुम्ही जिंकणार हा या ठिकाणी विश्वास वाटतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे माणिक डोन डिंब्या बोगद्याची काय काळजी करता तुम्ही? काय काळजी करता? असा सरळ बोगदा पाडू ना, पाणीच आणू, तुम्ही काळजी नको करू.
धन्यवाद निलेशजी. या ठिकाणी खरं तर या तालुक्याचे नेते माजी आमदार राहुलदादा जगताप, बाबासाहेब बोस, साजन भैया पाचपुते आणि घनश्याम अण्णा शेलार या सगळ्यांचीच इच्छा बोलण्याची होती, परंतु आज आपल्याकडं मोठे मोठे नेते मंडळी आल्यामुळं आपण त्यांच्या सर्वांच्या विनंतीला मान ठेवून या ठिकाणी कोणाचंही तालुक्यातल्या भाषण होणार नाही. अजून आपल्याला 4 दिवस आहेत, त्याच्यामध्ये हे नेते मंडळी बोलणार आहेत आणि म्हणून इथं मी विनंती करतो. विनंती करण्यापूर्वी प्रहार संघटनेचे असे.